MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
पश्चिम क्षेत्र सांस्कृतिक क्षेत्र मंत्रालय, भारत सरकार या केंद्रातर्फे महाराष्ट्र राज्यातून आपल्या पंढरपूर तालुक्यातील भाळवणी गावचे कलावंत शाहीर सचिन जाधव, केराबाई दिलीप भिसे यांची उदयपूर शिल्पग्राम या ठिकाणी शिल्पदर्शन या कार्यक्रमामध्ये लावणी पोवाडा सादरीकरणासाठी निवड करून आमंत्रित करण्यात आलं आहे. शिवमल्हार सांस्कृतिक लोककला मंच, भाळवणी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. शाहीर सचिन बाळू जाधव, केराबाई दिलीप भिसे, सोनाली सचिन जाधव, खंडू भिसे, गणपत पवार, भीमराव वाघे, दीपक गरंडे, अजय लोखंडे हे सर्व आपल्याच भागातील कलावंत सोबत घेऊन आपल्या महाराष्ट्राचं नाव आणि आपल्या महाराष्ट्राची लोककला राज्य शासनाच्या राजस्थानच्या उदयपूर या ठिकाणी झळकवण्यासाठी सर्व कलावंत त्या ठिकाणी पोहोचले.